हे आहेत आप्पासाहेब संकाण्णा, व्यवसायाने शेतकरी. काही अनेक वर्षांपूर्वी एका अपघातात त्यांच्या दोन्ही गुडघ्यांना जखम झाली होती. असं असूनही आप्पासाहेब शेतात पाय खंबीरपणे रोवून काम करीत. परंतु एके दिवशी शेतात काम करत असताना पायातील दुखण्याने त्यांच्या कुटुंबाला एक जबरदस्त असा धक्काच बसला. अचानक परिस्थिती अशी काही बदलली की आप्पासाहेबांना स्वतःच्या पायावर उभं राहणं देखील अशक्य होऊ लागलं. व्हीलचेअरवरून हॉस्पिटलमध्ये जाताना नेहमी एकच विचार त्यांना खात असायचा, आपण पुन्हा शेती करू शकू का? डॉक्टरांनी तपासण्या केल्या आणि एक्सरेच्या अहवालानुसार गुडघ्यांवर शस्त्रक्रिया करण्याशिवाय दुसरा पर्याय नसल्याचं सांगितलं. आता पुढचा प्रश्न हा होता की या महागड्या उपचारांसाठी पैसे कुठून आणायचे? निराशेने घेरलेल्या अशा परिस्थितीत आशेचा किरण घेऊन आली ती म्हणजे कल्लप्पाण्णा आवाडे चॅरिटेबल सोसायटी. मागील 12 वर्षांमध्ये गावोगावी जाऊन मोफत सेवा उपलब्ध करून देणाऱ्या या संस्थेने आप्पासाहेबांवरील उपचारांच्या खर्चाची जबाबदारी उचलली. मग काय, मुंबईला नेऊन अंबानी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. थोड्याच दिवसात ते पुन्हा एकदा नव्या जोमाने शेतात काम करू लागले. आप्पासाहेबांप्रमाणेच भाऊसाहेब मगदूम, बाबू शिंगाडे, आनंदा बोलके, अल्फा नदाफ यासारख्या हजारो लोकांना वैद्यकीय उपचारांसाठी मदत करून आम्ही त्यांना तसेच त्यांच्या स्वाभिमानाला एक नवीन जीवदान दिलं. कारण प्रत्येकाच्या सुखादुःखात आपण सहभागी व्हावं असं मला वाटतं. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्याबरोबर सतत, अविरत.